नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तिकोना किल्ला पाहणार आहोत. त्यालाच वितंडगड असे सुद्धा म्हणतात. तुम्ही तुमची गाडी पायथ्याला पार्क केल्यानंतर जवळपास पाऊण तासाचा हा ट्रेक आहे. हा रस्ता खूप घनदाट अरण्याचा आहे. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा आहे, म्हणूनच या किल्ल्याला तिकोना असे नाव पडले. तिकोना किल्ला हा एक प्राचीन किल्ला आहे, जो इसवी सनाच्या 7व्या ते 8व्या शतकातील असल्याचे मानले जाते. 1657मध्ये कर्नाळा, लोहगड, माहुली, सोनगड, तळा आणि विसापूर या किल्ल्यांसह शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून संपूर्ण निजामाचा प्रदेश आपल्या ताब्यात आणला. हा किल्ला हाती आल्यावर संपूर्ण पवना मावळ प्रदेशाचे नियंत्रण करता येते. 1660मध्ये ढमाले कुटुंबावर या किल्ल्याची सुरक्षा सुनिश्चित करण्याची जबाबदारी देण्यात आली. 1682मध्ये संभाजी महाराज आणि औरंगजेबाचा मुलगा अकबर यांची इथेच याच किल्ल्यावर भेट झाली होती. पुरंदराच्या तहात जे 23 किल्ले महाराजांनी मुघलांना दिले होते, त्यापैकी हा एक तिकोना किल्लासुद्धा त्यात सामील होता. 1818मध्ये मराठा सैन्याने ब्रिटिशांसोबत एक छोटीशी लढाई लढली आणि त्यानंतर हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. गडाच्या एकदम टॉपवर गेल्यानंतर आपल्याला वितंडेश्वर महादेवचं एक मंदिर भेटतं. त्या मंदिरात शिवरायांचे आणि महादेवाचे दर्शन घेऊन तुम्ही बालेकिल्ला पाहू शकता. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा पूर्णपणे धुक्याने तिकोना किल्ल्याला वेढलेलं होतं. जर तुम्ही पावसाळ्यात व्हिजिट करत असाल तर नक्कीच एक स्वर्ग अनुभूती तुम्हाला अनुभवेल.